लोकांचं कल्याण करता यावं यासाठी झटणारा, कष्ट घेणारा आणि बुद्धिमत्ता वापरणारा तुम्हाला खासदार हवाय. चला, आज उद्या येणाऱ्या वीस बावीस दिवसात मतं अधिकचे मिळवा आणि त्या अडीच लाख अधिकच्या मतामध्ये तुमची मतं असतील असा विश्वास व्यक्त करतो. समाधान वाटतं. बंधू भगिनींनो, मातांनो, ही एक संधी आहे, विकासाची संधी आहे, प्रगतीची संधी आहे. तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य उज्ज्वल व्हायचं असेल तर मोदी पीएम झाल्याशिवाय शक्य नाही आहे. म्हणजे मोदी तिसऱ्यांदा पीएम होणं, आपल्या कोकणातील जनतेचा सर्वांगीण विकास होणं, सुख, समाधान, आनंद आणि प्रगती साध्य करण्याच्या सगळ्या संधी तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्याने निवडून द्या. मला असं वाटतंय, एक मराठीतली म्हण मी नेहमी पाठ करतो, ती आज सांगतो, कारण का माहिती आहे ना, मला रिझल्ट कसा अभिप्रेत आहे तो सांगावा म्हणून नाही म्हणून, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. मला विजय असा हवाय, अडीच लाख मताधिक्याने हा विजय हवाय. आणि ती अडीच मी आयुष्यात मी दहावं पद आहे, सगळी पदं अशीच रेकॉर्ड करत मिळवत आले आलो, त्यामुळे हेही पद अडीच लाख मला डिपॉझिट घालवायचं. हा डिपॉझिट याचा घालायचं, काही काम केलं नाही या विभागात. पाच वर्षाचा फंड, खासदार फंड सत्तावन्न टक्के बॅलन्स आहे, खर्च करू शकला नाही. पत्रकार मित्र हो, विचारावं का नाही खर्च केला? ठेकेदारांनी पैसे दिले नाही. इथे ठेकेदार एवढे धनाढ्य नाही आहेत काम करणारे रोडचे, त्यांच्याकडून पंधरा टक्के मागितले. उद्धवने कोरोनाच्या काळात औषधं जी मोदींनी पाठवली ती औषधं टेंडर काढले, त्यात पण पंधरा टक्के औषधामध्ये खाल्ले. हे काही सोडत नाही. आणि याने पण सत्तावन्न टक्के फंड शिल्लक आहे, कारण कॉन्ट्रॅक्टनी पैसे दिले नाही. असा माणूस जनतेचे पैसे, सरकारचे पैसे अशातले खाणारी माणसं आपल्या लोकप्रतिनिधी नको, तर लोकांना काहीतरी देता यावं, लोकांचं कल्याण करता यावं यासाठी झटणारा, कष्ट घेणारा आणि बुद्धिमत्ता वापरणारा तुम्हाला खासदार हवाय. चला, आज उद्या येणाऱ्या वीस बावीस दिवसात मतं अधिकचे मिळवा आणि त्या अडीच लाख अधिकच्या मतामध्ये तुमची मतं असतील असा विश्वास व्यक्त करतो. आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आलात आणि माझं आमच्या सहकाऱ्यांचे विचार भाषण ऐकलं त्याबद्दल धन्यवाद. बरोबर मी माझ्या कुलदैवत रामेश्वराला तुम्हाला दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य, तुमच्या सर्वांच्या मनोकामना रामेश्वर पूर्ण करो अशी प्रार्थना करतो आणि तुमच्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.